गुड मॉर्निंग फॅमिली. तर आता आम्ही शूटची तयारी करतोय. दादा दादा इथलं पुसून घे इथं खालचं.
आज इथं आपल्या घरापुढे शूट मारायचं आहे फॅमिली. तर पॉकेटचं घर म्हणजे मांजरांचं घर पण साईडला ठेवायला लागणार. शूटिंगला इथं खूप घाण झाली, ते आता झाड घेतोय.
आणि हा माझा झाडून सुटली बाजू ती कर मी काय करू?
दरी पिशवी ठेवते तिकडं. मांजर आहे का? हे न्यायचं तिकडं. पॉकेट झोपलं.
पॉकेटने भोपळ्याची उशी केली.
हा. बघ कसं
भोपळ्याची उशी करून झोपलाय.
चप्पल बिप्पल सरकवून तिकडे सगळ्या तुझ्या पण.
ऊन आलंय, एक तर उन्हात शूट होत नाही, पण आज तो चाललाय खेळायला, त्याच्यामुळं त्याची गडबड चालली एवढ्या उन्हात शूट करायची. शूटचं काय विषय नाही, क्लिअर दिसतं, पण एक साईड ब्लॅक आणि एक साईड
व्हाईट.
वाईट.
चांगलं वाटत नाही ते.
अरे पाणी दिसत नाही.
काळू काय तुझं मध्ये मध्ये कशाला ओढतोय ती?
खेळतोय का पाणी पण आणणार.
पण त्याचं
दरी ठेव तिकडं आता. तू चपला सारखं नाही, चपला कोणाची आहेत?
मम्मीच्या
झाली काळूची मस्ती चालू सकाळ सकाळ.
मांजरांबरोबर.
म्हणजे त्याच्या फ्रेंड्स बरं, त्याला फ्रेंड्स आहेत.
काळूचे मित्र आहेत हे सगळे.
अरे ही पण चप्पल
मांजर मांजर मांजराची भाषा समजू शकतो का?
समजत असेल तुला कशी कुत्र्यांची भाषा समजते.
याला बाहेर जायचंय म्हणून ह्यो बसलाय साफसफाई करत. इथं या कोपऱ्यात ऊन नव्हतं यायला पाहिजे, मस्त झालं असतं. इथं ऊन आलं की शूटच होत नाही. जोपर्यंत तिथं त्या एरियात सावली होत नाही
अगे हे उचल म्हणलं ना का मी तुला.
इकडे आपल्या साईडला कुठे तुझे दादा.
तोपर्यंत शूटच होत नाही.
चप्पल साईडला काढायला इतका वेळ लागतो का?
येस. कसली माती निघाली.
तुमच्या घरची पोरं करतात का एवढी कामं?
कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा. हे बघा आमच्या घरची पोरं दोन्ही एडी कामं करतात,
डुक्कर तोंड शांत बस की.
कारण की त्यांना खेळायला जायचंय, त्यांच्या कामासाठी ती कामं करतात.
मी तर सकाळ सकाळ जास्त खेळायला जात नाही. ह्योच आहे, ह्योच जातो हिंडाय.
कुठं का हेच तर असतो.
हो, माहिती लय.
चला झालं आता, झालं की मोकळं.
आम्हाला खरं तर शूटला जागाच नाहीये चांगली.
झालं नाही आता हे.
आम्हाला शूटिंगला असं चांगली जागाच नाहीये. हे काय एवढीशी जागेत मारशील ना ना- ना-
एवढी जागा आहे आम्हाला शूटिंगसाठी, एवढी जागा नाहीतर एवढी जागा. इथंच बहुतांशी तुम्ही शूट बघितले असतील. जर तुम्ही कॉमेडी चॅनेलवर व्हिडिओ बघत असाल आमचे कॉमेडी व्हिडिओ, तर आम्हाला जागाच नाही आहे शूटिंगसाठी. आणि घरात तर शूट होत नाही.
असं लटकायला हे पण खालीच नाही.
घरात शूट नाही होत, घरात अंधार पडतो जास्त. एक दिवशी आपल्या घराचा ब्लॉग टाक, होम टूर.
हा, घराचा फोन लावतो. चला.
ब्रँडेड घर आहे लय आमचं.
हा, लय ब्रँडेड.
विचारायलाच नको आहे नाद, इथं कोणाचंच नसेल.
ह्या ह्या गल्लीत आमच्यासारखं घर कोणाचंच नाही की असलं ब्रँड आहे. तुम्ही स्वप्न सुद्धा बघितलं नसेल आमच्या आणि घर.
चला शूटला लागू. तर फॅमिली, आता
आता शूट मारून झालेला आहे. म्हणजे आता शूट मध्ये उलट होते.
आजचा शूट होता गुलाबजामवरचा. कोण आले? हा, तर फॅमिली, आता मी जातो, मित्र आलेत माझी. असा नाही तुम्ही बघा बघा, गाडी चालवणारा सार्थक, मधला समर्थ आणि मागचा यश.
किती वाजता रे यायला? यायला किती वाजता जा.
तर फॅमिली, मी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. आणि आज आज फॅमिली, आमच्या जुन्या जुन्या मामाच्या बहिणीची हळद आहे आज. आता वाजले 8:30 वाजलेत आणि मी मी आणि पप्पा चाललोय. पण आम्ही तर काय मोबाईल तर काय नेणार नाहीये. आता आम्ही आम्ही दोघंच जाणार आहे. काय जरा दुसरं बोला येते, कारण की माझी जीवा टोक नाही एवढं.
takya गेला पोरांसंग, जोडीदारांसंग.
दादा दादा गेला त्यांच्या काही मित्रांसोबत आणि
गणा मामा. गणा मामा बी गेला मित्रांसंग.
आणि फॅमिली, माझा लुक हा कसा वाटते कमेंट करून नक्की सांगा. आल्यावर मग आपण ब्लॉग कंटिन्यू करूयात. बाय.